निपाणीतील महादेव मंदिरात भव्य फुलांची सजावट. महाशिवरात्री एकादशी निमित्त भाविकांची अलोट गर्दी. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्त अनेक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये रोज शिवकीर्तन, पालखी व श्री वाहन मिरवणूक होणार आहे.
आज महाशिवरात्री निमित्त बुधवारी एकादशी दिवशी पहाटे मंदिरात अभिषेक घालून पूजा बांधण्यात आली. निपाणी येथे श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांनी बांधलेल्या पुरातन महादेव मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे महाशिवरात्रीनिमित्त निपाणी संस्थानचे राजेसाहेब श्रीमंत दादाराजे निपाणकर व सम्राज्य लक्ष्मीराजे निपाणकर यांच्या हस्ते महादेवास महाभिषेक घालण्यात आला. यावेळी युवराज श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर व राजकुमारी रतंबरा राजे निपाणकर उपस्थित होते. कळस पूजन रोहित चौगले, चंद्रकांत चौगले यांच्या हस्ते झाले. विविध बेरंगी फुलांचे आकर्षक फुलांची माळ सजावट करण्यात आली होती. उत्सवानिमित्त रोज भाविकांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. महाशिवरात्रीनिमित्त मंदिरात भाविकांसाठी उदयभाई शहा यांच्या वतीनं खिचडीचा प्रसाद वाटप करण्यात आला. दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी महादेव मंदिर उत्सव ट्रस्टचे पदाधिकारी, सदस्य, युवा वर्ग, भाविक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.